रोहित रोहित सुपरहिट, स्वप्न साकार होणार, आता मैदान गाजणार. आता आपल्या कर्जत जामखेड मध्ये नवरात्रीच्या सुरुवातीला श्री जगदंबा देवी मातेच्या आशीर्वादानं राशीनच्या पावनभूमीत राज्यामधील होतकरू आणि गुणी खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ देणारे कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रयत्नांमधनं के जे I D F आणि भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार माननीय रोहित शर्मा आणि क्रिक किंगडम अकॅडमी यांच्या वतीनं राशीन, तालुका कर्जत इथे उभारण्यात येत असलेल्या भव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम आणि क्रीडा संकुल भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत माननीय श्री रोहित शर्मा, कर्णधार, भारतीय क्रिकेट संघ. सोबतच क्रिकेट कमाल, मनोरंजन धमाल, डीजे क्रेटेक्स, तांबडी चामडी फेम श्रावणी महाजन, संगीत सम्राट fame Rohit Raut, Indian Idol fame. कार्यक्रम स्थळ श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. नियोजित क्रीडांगण श्री जगदंबा विद्यालय, शेती ग्राउंड, सोनसाळवाडी रोड, राशीन. श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम आणि क्रीडा संकुलचा भव्य असा भूमिपूजन समारंभ, तेव्हा यावं लागतंय बरं.